विधानसभेमध्ये तसेच अधिवेशनामध्ये सातत्याने पाठपुरावा करून पोलिसांच्या घरांचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. तसेच पाण्याचा नळ जे जे बारीक होते आपले, ते मोठे करण्याचं काम त्यांनी त्यांच्या हस्ते केलेलं आहे. म्हणजे आपला फोटो हा समाजासाठी कंटिन्यू रस्त्यावरती उभा असतो सुरक्षिततेसाठी, पण आज आपल्या कुटुंबियासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आज आपल्यासाठी ते तारणहार ठरलेले आहे. जोरदार टाळ्या केळकर साहेबांसाठी. म्हणजे आपल्या घरातले कुठेतरी बाहेर असताना आपल्या पाठीशी एक असा खंबीर आमदार आपल्या पाठी उभा राहिला आहे. खरं म्हणजे एक आम्ही जननायक असा उल्लेख करेन. खरं म्हणजे लोकांमधला नेता, लोकांच्या अडचणी सोडवणारा नेता, कुठेही भपकेबाजपणा नाही किंवा कुठे मोठेपणा नाही. कुठेही त्यांच्या ऑफिसमध्ये कधीही गेलात तर तुम्हाला त्यांची भेट नक्की मिळेल आणि तुमच्या शंकाचे निरसन नक्कीच होईल. आता आमचे कार्यकर्ते निलेश श्रीकृष्णे यांची मागे बायपास सर्जरी झाली, त्यावेळी काही कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी साहेबांनी एका दिवसात काम केलं. साहेबांनी एका दिवसात काम केलं आणि त्याचा जीव वाचला गेला. आज जोरदार टाळ्या होईल त्या कामासाठी. पण साहेबांनी दिवस बघितला नाही, रात्र बघितलं नाही, त्या प्रत्येक समस्यासाठी निराकरण करण्यासाठी पुढे आलेले आहेत. तसेच आज त्यांच्यासोबत.